ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या च्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विचारचे दहा अकरा लोक आहेत असे माझी माहिती आहे चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आत्ताच माझ्या स्थिती मोदयाची चर्चा झाली ए, आ, सिंधी हिंदू हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला दिलेली आहे या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचारतो चा। आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लॉंग टाइम व्हिसा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिला असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवाला होतो ती ता ते त्या त्रासाला कंटाळून आधी काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे मांडली